बर्थडे सांगाना आला नाही. सांगाना बर्थडे आला नाही. खाल मी केक कापून खाल्ला मी.
तुझं नाव काय आहे सांग सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला नाव सांग तुझं.
हं?
तुझं नाव काय आहे?
शिव.
शिव. पप्पांचं नाव काय आहे?
टाकला.
टकला नाव आहे का?
हा.
असं नाही वेड्यागत बोलायचं, ते काय म्हणतील, हा वेडा आहे का? तसं नाही बोलायचं दादू. सांग नाव काय आहे सरळ.
पप्पा.
पप्पांचं नाव पप्पा आहे का? पप्पांचं नाव सुरेश. तुझे पप्पा काय काम करतात सांग?
पप्पा गेल्यात गावाला.
गावाला कुठे गेल्यात आता? 12 वाजता जाणार आहेत का? 1 वाजता झोपल्यात पप्पा. पप्पा काय काम करतात तुझे? पाव विकतात का?
हा.
आणखी काय करतात?
अ?
आणखी काय करतात?
पावती कला गेल्यात.
आणि होय, आता पण गेल्यात पाव विकायला एवढ्या रात्रीचं?
हम्म. हम्म. हम्म.
आता 1 वाजला तरी पण पाव विकतात का काय रात्रीचं?
हम्म.
हा
हम्म.
सांग सरळ, तसं नाही करायचं, सरळ करायचा व्हिडिओ. ये इकडं पाठीमागे, इकडे पाठीमागे थांब, मी दाखवते ना इथं, कर की व्हिडिओ. आणखी काय सांग, बोल. तुम्ही सगळे जेवलात का?
<laughs>
बोल ना. लाजतोयस का?
नाही.
लाजायचं नाही.
नाही ना तो.
तू गुड बॉय आहे ना?
नाही.
मग बॅड बॉय आहे?
बॅड बॉल नाही.
मग काय आहे ते तर सांगा मला.
टकला टकला.
टकला आहे का तू?
हा.
बर. तर मित्रांनो, सर्वांना सांगते मी की आत्ता 1 वाजलेला आहे रात्रीचा, तरी पण हे पोरगं झोपत नाही. आणि असंच म्हटलं की माझं मला व्हिडिओ करायचा आहे, मला तू काढून दे. तर मग <laughs> अजून काय त्याला बोलता येत नाही, तो अजून खूप छोटा आहे. आता 3 वर्ष माझ्या पिल्ल्याला माझ्या कंप्लीट झाल्यात.
मोठा.
हो, आता काय झालंय माहिती आहे का, ह्याला थार गाडी घ्यायची आहे. हा थार गाडीसाठी एवढा जोसरा काढतो, एवढा जोसरा काढतो, झोपतच नाही. झोपेत पण म्हणतो मम्मी थार गाडी, उठलं की म्हणायचं मम्मी थार गाडी, काय खात असताना म्हणायचं मम्मी थार गाडी. एवढा आमचं त्याने डोकं फिरवलंय ना, विचारायला नको. घ्यायची आहे त्याला थार गाडी, पण बड्डेला घ्यायची आहे त्याच्या थार गाडी. तर गाईज, हे आमचं बच्चू, अजून ह्याला बोलता येत नाही, तरी पण ते बोलायचा प्रयत्न करते. तर बोल ना.
नाही.
नाही बोलत?
नाही.
मग ते म्हणतील सगळे तू वेडायस का? वेडायस तू?
नाही.
मग शहाणा आहेस ना?
नाही.
मग नाव सांग तुझं.
हा.
नाव सांग.
नाही.
नाव येत नाही तुला?
नाही आता.
मग काय येतंय?
मला शिवच येते.
नाकात नाही बोटं घालायची. अरे देवा, नाकात बोटं घालतो तू. शी, घाणेरडा आहे पोरगं, घाणेरडा आहे. दादू, तसं नाही करायचं. आणि हा छोटा आहे, हा पण नाही झोपला अजून. हा तरी 2-2 वाजलं तरी झोपत नाही. काय सांगायचं तुम्हाला, खूप मला त्रास देतात. आणि हा 1.5 वर्षाचा असतानाच हा झालाय ना, त्याच्यामुळं माझे खूप हाल झाले डिलेवरीमध्ये. आणि माझ्या घरी पण कोण घ्यायला नाही आहे. मी आणि माझे मिस्टर, सासू सासरे आहेत, ते आम्ही वेगवेगळीकडे राहतो, ते वेगवेगळे राहतात. आणि ही मुलं आहेत ना माझी, खूप म्हणजे खूप दमवतात.
पप्पा.
ए सांग, तुझं नाव काय आहे? जय?
नाही.
तुझं नाव जय आहे?
हाय नाही.
होय. हां, तू जेवला का?
हंकू.
सांग,
आमची
काय खाल्लं सांग.
आमची भात.
आमटी भात खाल्ली का?
भात.
आणखी काय काय त्यांना विचार, तुम्ही जेवलात का? काय खाल्लं?
काय हाय?
काय खाता तुम्ही?
हाता.
तुम्हाला काय आवडतं विचार ना.
हाता.
हा, काय आवडतं तुम्हाला?
पंपू.
<laughs> पॅम्पू कशाला त्यांना आवडते, वेडा.
आता आता मम्मी.
उठ जरा, सरक रे. ए बोल, आणखी काय? तुम्ही कसे आहात सगळे?
आणखी मी तर नाही.
हा <laughs> बोल ना.
ना.
लागलो का? सॉरी, हा सॉरी. हा विचार, तुम्ही कसे आहात सगळे? लागलो माझ्या सोनूला, लागलो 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 लागलो. राहिलं का बाबू? बोल ना, इकडे बोल दादू.
बाय.
तुम्ही कसे आहात सगळे? तुम्ही सगळे कसे आहात विचार. हा, आम्ही बरं आहे.
आम्ही बाय.
तुम्ही बरे आहात का?
हाय ता.
तुम्ही काळजी घ्या सगळ्यांची. बोल.
ताई हाय.
हा, मी आता झोपणार आहे.
आता मी बोलतो.
झोपणार आहे हो, रात्र झाली खूप.
हो.
हा, मला झोप येत नाही. मी आता थोड्या वेळाने दूध पिऊन झोपणार.
मी
झोपणार. हो.
हो.
मग कसं काय? झोपू का मग आता?
आता
झोपतो झोपतो. 1 वाजलाय. रात्रीचा 1 वाजलाय. हां.
म्हणून
हा.
म्हणून नाही.
बरं, कुठं नाही, तू शहाणा आहेस खूप, तू खूप चांगला आहेस. हा.
म्हणून पण नाही.
काय होतंय तुला?
म्हणून पण नाही.
होय.
हा.
तुला काय काय खायला आवडते सांग.
पाताय.
हा.
पाती.
कॅडबरी आवडते का?
हा जाय.
केळी आवडते. आंबा खूप आवडतो.
आंबा नाही.
आणि आम्ही आईस्क्रीम करणार आहे आंब्याचं. आणि तुम्हाला पाहिजे का आईस्क्रीम? पाहिजे तुम्हाला? विचार, तुम्हाला पाहिजे का आईस्क्रीम? पाहिजे? खरं सांगा, पाहिजे? देतो मी आणून. मी झोपू? मी झोपू? मला झोप आली. तुम्ही पण झोपा. उठून बस, उठून सांग, उठून सांग. सांग, तुम्हाला झोप आली का? हां, तुम्ही झोपून टाका, एवढ्या वेळ नाही जागायचं. हो.
हो.
झोपा आता, झोपा झोपा बोल.
पप्पा.
Good night. Good night. Sweet dream. Sweet tomorrow. Bye bye. Bye bye YouTube family. YouTube family. सगळ्यांना बाय. असं कर, असं कर. पागे पागे, सगळ्यांचा पागे. अजून कसं घ्यायचं हातानं? तसं नाहीये. ओ कसं बघ, असं. ओक जय, ओक ओक असं, ओक ए जय, असं. बाय. आता उद्या भेटू सकाळी. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू नक्की.
ओके, बाय सांग, बोल ना पटकन. बाय bye.
My Dada.
मी झोपतो आता, झोप आली, झोपतो.
आता मी
आणि तू झोपतोयस कसा दाखव, तू डोळं झाकतोयस कसा, तिकडं दाखव. हा, असं झोपतो. अगं बाई, झोपलं वाटतं, झोपलं वाटतं बाळ, बाळ झोपलं, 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 खरं खरं झोपलं, खरं खरं झोपलं, खरं झोपलं. अगं बाई, जीभ पण काढते वाटतं. आता काय करावं, आता काय करावं? वाव, असं करतो का?
Da da da.
Done
Dan.
Done.
Dan.
होय,
Dan.
ए तसं नाही करायचं, शी नाही तोंडात घ्यायचं, शी नाही तोंडात घ्यायचं तसं. बाय कर, बाय कर, Bye.
My. Me papa.
मी झोपतो आता, तुम्ही पण झोपा.
तुम्ही पप्पा.
ओके, असं कर, बाय.
My. Done.
Done.